सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज आपण पूर्ण हजार संख्या शब्दात व अंकात व्यक्त करणे हा घटक पाहणार आहोत. तर तुम्हाला आता तीन अंकी संख्येचं वाचन येत आहे. तर पहा, तीन अंकी सर्वात मोठी संख्या आहे 999. आपण जर ह्या 999 मध्ये एक मिळवलं तर किती येते ते पाहूया. 9 1 10ला 0, हातचाला 1, 9 1 10ला 0, हातचाला 1, 9 1 10. तर आता ही आपण बेरीज केल्यानंतर बेरीज किती अंकी आलेली आहे? तर या ठिकाणी बेरीज आपली 4 अंकी आलेली आहे. 1 2 3 4. आतापर्यंत आपण तीनच अंकी म्हणजे संख्या वाचन शिकलो, तर आता हे 4 अंकी आलेले आहे. मग ह्या 4 अंकाचं वाचन कसं करायचं? आता ह्या एकला कुठं लिहायचं? हा एकक आहे, हा दशक आहे, हा शतक आहे, पण ह्याचं नाव काय आहे आणि हा अंक कुठं लिहायचा ते आता आज आपण पाहणार आहोत. तर पहा, शतक स्थानाच्या डावीकडे एक घर किंवा स्थान तयार करावे लागते, ते स्थान हजार किंवा सहस्रचे आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला चौकट दिलेली आहे. त्या चौकटीमध्ये एकक, दशक, शतक आणि पुढे हजार असं लिहिलेलं आहे. या शतकाच्या डावीकडे आपण एक घर निर्माण केलेलं आहे आणि त्या घराला किंवा त्या स्थानाला नाव दिलेलं आहे हजार, हजार किंवा सहस्र असं आपण त्याला म्हणायचं आहे. तर बघा, 1000 या संख्येमध्ये 0 एकक आहे, दशक पण या ठिकाणी 0 आहे, शतक पण 0 आहे आणि एक जो आहे तो हजार आहे, तो आपण काय केला, हजारच्या घरामध्ये लिहिलेला आहे. तर अशा पद्धतीनं 1000 या संख्येचं आपण अंकामध्ये लेखन करायचं आहे आणि ह्याचं अक्षरामध्ये लेखन कसं येणार आहे, 1000. हे झालं ह्याचं अक्षरात किंवा शब्दामध्ये लेखन आणि हे झालं अंकामध्ये लेखन. आता हजारच्या घरात जेवढे जो अंक असेल तेवढे हजार आपण बोलायचं आहे. तर पहा, 10 शतक बरोबर 1000, 10 शतकांचा काय होतो, 1000 होतो आणि 100 दशक बरोबर 1000 होतो. बघा, या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे 20 शतकांचा काय हो, 20 शतक बरोबर 2000 होतात. म्हणजे आपण 20 शतक जर घेतले, आता 20 शतक म्हणजे शतक म्हणजे 100, आता 100 वर किती शून्य असतात, 2 असतात. म्हणून आपण ट्रिक्स छोटीशी लक्षात ठेवायची आहे. तुमचा वयोगट थोडासा लहान आहे त्यामुळे गुणाकार ही क्रिया तेवढी तुमच्या लक्षात येणार नाही. आता इथे या ठिकाणी 20 शतक आहेत, शतक म्हणजे 100, ह्या 100 वर 2 शून्य असतात म्हणून ह्या 20च्या पुढे तुम्ही 2 शून्य दिले की काय झाले, 2000 झाले. या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवलं तरी पण चालेल. जर आपल्याला ह्या 2000 एककचे जर शतक करायला सांगितले तर याच्या उलटी क्रिया करायची आहे. आता या ठिकाणी काय आहे, 2000 आहे, हे एकक आहेत आणि ह्या 2000 एकक बरोबर किती दशक असा जर प्रश्न विचारला तर शतकावर 2 शून्य असतात, आपण 2 शून्य काय करायचे असे झाकून ठेवायचे म्हणजे कमी करायचे, बरोबर किती आलं 20 शतक. म्हणजे आपल्याला शतकाचे जर एकक करायचे असतील तर 2 शून्य वाढवायचे आणि ह्या एककाचे जर तुम्हाला शतक करायचे असतील तर 2 शून्य कमी करायचे, अशा पद्धतीनं लक्षात ठेवायचं आहे. आता पहा, या ठिकाणी 30 शतक बरोबर 3000, 40 शतक बरोबर 4000, 50 शतक बरोबर 5000, 60 शतक बरोबर 6000 आणि 70 शतक बरोबर 7000 अशा पद्धतीनं 90 शतक बरोबर 9000पर्यंत येणार आहे. आता तुम्ही म्हणाल पुढचं घेतलं नाही 100, आता ही 3 अंकी आहे, आपण 2 अंकीचंच पाहिलेलं आहे. आता 100 शतक जर घेतले तर त्याचं पुढची 10,000 अशी संख्या येते, त्यामुळे आपल्याला पुढं जायचं नाही, आपल्याला 4 अंकीपर्यंतचं आता सध्या पाहायचं आहे. तर पहा आता या ठिकाणी दशक आणि हजार ह्यांचा सहसंबंध कसा येतो तो पहा. आता 200 दशक म्हणजे 2000, 200 दशक म्हणजे 2000. आता पहा, आणि ह्या 2000चे जर तुम्हाला दशक करायला सांगितले तर काय करायचं आहे, दशक म्हणजे 10, दशकावर किती शून्य असतात, एकच्या पुढे एकच शून्य असतं, म्हणून याच्यावरचा एक शून्य जर कमी केला तर तुमचे 200 दशक येतात. आणि ह्या दशकाचं जर तुम्हाला एकक करायचं असेल तर ह्या 200च्या पुढे जर एक शून्य दिले की ते काय होतात, बरोबर 2000 येतात. थोडासा गोंधळ न करता नीट लक्षामध्ये ठेवायचं आहे. आता पहा या ठिकाणी 300 दशक बरोबर 3000, 400 दशक बरोबर 4000. आता दशकावर एक शून्य असतं म्हणून ह्या 4च्या पुढे आपण एक शून्य वाढवायचं आहे, ते 4000 एकक होतात. आणि जर आपल्याला एककाचं दशक करायचं असेल तर एक शून्य कमी करायचं आहे, तर अशा पद्धतीनं लक्षात ठेवायचं. 500 दशक बरोबर 5000, 600 दशक बरोबर 6000, 700 दशक बरोबर 7000 किंवा सहस्र, हजारला सहस्र असंही म्हणतात. अशा पद्धतीनं 900 दशक म्हणजे 9000. जर हा तुम्ही सगळा ही जर चौकट हा जो दिलेला आहे तुम्हाला सहसंबंधाचा हा कोष्टक, तो जर तुम्ही व्यवस्थित पाठ जर केला किंवा लक्षात जर ठेवला तर ह्या घटकावर जी उदाहरणं आधारित आहेत ती सोडवताना तुम्हाला अजिबात अडचण येणार नाही. तुम्ही तो सगळा हा भाग आहे तो वहीमध्ये लिहून काढायचा आहे. तर चला यावर आधारित परीक्षेमध्ये कोणत्या स्वरूपाचे प्रश्न येतात ते आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला प्रश्न पाहूया. 5000, आता बघा ही संख्या इथं दिलेली आहे 5 आणि त्यापुढे 3 शून्य दिलेले आहेत, तर 5 पुढे 3 शून्य आहेत, ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता आपल्याला या संख्येचं अक्षरात लेखन करायचं आहे. आपण हा भाग नवीन आहे तुमच्यासाठी, आपण तो शिकत आहोत. आपण काय करायचं आहे, एकक, त्यानंतर दशक, शतक आणि हजार अशा पद्धतीने त्यांची मांडणी करून घ्यायची. हा शून्य एककाच्या घरामध्ये, पुढचा शून्य दशकाच्या, त्यानंतर आणि हे आता किती झाले, हे 5000च्या घरात आलेलं आहे. म्हणून ही पूर्ण संख्येचं वाचन कसं येणार आहे, 5000. तर आता आपल्याला या ठिकाणी सगळे पर्याय कशात दिलेले आहेत, अक्षरात दिलेले आहेत. मग 5000 आपण जसं बोलतो तसं लेखन करायचं आहे. 5000 असं ज्या ठिकाणी आहे त्या पर्यायाला आपण टिक करायचे आहे. परीक्षेमध्ये तो पर्याय क्रमांक तुम्ही रंगवायचा आहे. तर 5000 असा पर्याय आहे, पर्याय क्रमांक 3. तर आता पुढचा प्रश्न पाहूया. 500 अधिक 500 ही बेरीज अक्षरात कशी लिहाल? आता आपल्याला 500 अधिक 500 करायचं आहे, तर आपण उभी मांडणी करूनच गणित सोडवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं गणित चुकत नाही. 0 0 0 0, 5 आणि 5 10, किती आले रे, 1000 आलेले आहेत. हे काय झालेले आहेत, 1000. हे आपलं अंकात आलेलं आहे, ह्याचं अक्षरी लेखन करून घ्यायचं आहे 1000. तर असा पर्याय क्रमांक आहे 2.
आता पुढचं उदाहरण पाहूया आपण. 100 दशक बरोबर किती एकक? आपल्याला काय करायचं आहे, हे 100 तुम्हाला दशक दिलेले आहेत, त्याचा एकक करायचा आहे. तुम्हाला मगाशी सांगितलं होतं मी, 100 दशक जर असतील तर त्या 100 दशकावर एक शून्य असतं, म्हणून आपण त्याच्या पुढे एक शून्य लिहायचं. हे 100 लिहायचं असं आणि ह्या दशकाचं जे एक शून्य असतं ते पुढं देऊन घ्यायचं, म्हणजे काय होतात, हे एकक होतात. तर पहा, 100 दशक बरोबर 1000 एकक आले, बरोबर 1000, पर्याय क्रमांक आहे 4. आता तुम्हाला इथे कितीही देऊ द्या, 200 दशक दिलं तरी पण तुम्ही अजिबात चुकायचं नाही, व्यवस्थित विचार करून सोडवायचं आहे. तर चला आता आपण पुढचं उदाहरण पाहूया. 7 सहस्र ही संख्या अंकात कशी लिहाल? आता या ठिकाणी 7 सहस्र, सहस्र म्हणजे हजार, तर आता आपल्याला माहीत झालेलं आहे 7 लिहायचं आणि त्याच्या पुढं काय करायचं आहे, शतकाचं एक शून्य, दशकाचं एक शून्य आणि एककाचं एक शून्य, कारण पुढं आपल्याला कुठलाही अंक दिलेला नाही. तर अशा पद्धतीनं अशा पद्धतीचा पर्याय ज्या ठिकाणी आहे त्या पर्यायाला आपण टिक करून घेऊया. पर्याय क्रमांक आहे 4. ह्याचा आपल्याला अंकामध्ये लेखन विचारलेलं आहे म्हणून अंकात लेखन करून घ्यायचं आहे. तर आणखीन काही असेच प्रश्न पाहू आपण. तर पाहता पुढचा प्रश्न आहे, 3000 एकक बरोबर किती दशक?